नमस्कार मित्रांनो, आता मित्रांनो आजच्या भागात आपण बघणार आहोत का जर आपण 50 फुटाची जर विहीर समजा खोदली, आधी खोदल्यानंतर आपल्याला शेवटपर्यंत किती खर्च येतो, आता त्याचं गणित आपण बघणार आहोत मित्रांनो. बघा आता जर तुम्ही पठार भागामध्ये जर समजा विहीर खोदली तर कारण मी स्वतः विहीर खोदलेली पठार भागामध्ये, आणि जर पठार भागामध्ये तुम्ही जर समजा विहीर खोदली तर तिथे जो काही खर्च येतो तो खर्च जवळजवळ साधारणतः 7,000 रुपये प्रति फूट असा खर्च येतो. म्हणजे किती खर्च येतो बघा, जवळजवळ 7,000 रुपये, म्हणजे जवळजवळ 7,000 रुपये प्रति फूट, म्हणजे जवळ 7,000 रुपये प्रति फूट हा खर्च तिथे साधारणतः विहीर खोदण्यासाठी येतो. आता हा साधारणतः झाला विहीर खोदण्यासाठीचा खर्च. मग जर आपण समजा 50 फूट विहीर जर खोदली तर 50 फूट विहीर खोदण्यासाठी आपल्याला खर्च येतो बघा, इथे झाले 50,000 गुणुले तुमचे 7,000, म्हणजे एकूण तुमचे झाले बरोबर हे 3.5 लाख रुपये झाले. त्यानंतर मग आणखीन सगळ्यात महत्त्वाचं काय असतं मित्रांनो, आपण जर समजा विहीर खोदली तर जर समजा बघा मी तुम्हाला सांगतोय, आता जर पठार भागामध्ये विहीर खोदली तर साधारणतः 10 फुटापासून खाली खडक लागतो आणि नंतर तो जे आहे तर ते संपूर्ण जे काही आपलं खोदकाम करायचं असतं, मग ते सगळं आपल्याला ब्लास्टिंग वगैरे म्हणजे खाली आपलं फायरिंग घ्यावं लागते, त्या ब्लास्ट करावा लागतो आणि मग आपल्याला ते सगळं विहिरीचं खोदकाम करावं लागतं, त्याच्यामुळे खर्च त्या ठिकाणी जास्त येतो. आणि पण आता ते झाल्यानंतर मग आपल्याला त्या विहिरीसाठी कडं टाकावं लागतं. आता ते कडं जे आहे ते खालून साधारणतः म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणापासून खडक लागतो त्या त्या खडकापासून वरती टाकावं लागतं, म्हणजे जवळजवळ ते आपल्याला जमिनीपर्यंत आणायला साधारण 10 फूटपर्यंत आणि त्याच्यावरती आणखी 2-3 फूट म्हणजे जो 13 एक फुटापर्यंत आपल्याला कडं टाकावं लागतं. आता मग त्यासाठी खर्च किती होतो बघा, जर आपण त्याचा खर्च केला तर आता मी सांगतो एकंदरीत किती खर्च आला माझ्यासाठी बघा. म्हणजे मला एकूण साधारणतः 4 ब्रास वाळू लागली. आता म्हणजे आता एकंदरीत मला 4 ब्रास वाळू म्हणजे कशी लागली ते मी सांगतो तुम्हाला. आता काय होतं आहे, आता तिकडे आता काय काय भागामध्ये तुम्हाला जर समजा एक ब्रास वाळू लागली तर भेटत नाही, मग 2-2 ब्रासची एक गाडी येते, मग ती 2-2 ब्रासची जी गाडी आहे ती तुम्हाला म्हणजे जे आहे ती तुम्हाला कुठल्या परिस्थितीत घ्यावंच लागते. मग जर तिचा विचार जर आपण केला तर बघा तिला 4 ब्रास वाळू लागते. 4 ब्रास जर आपण त्याच्यामध्ये वाळू पकडली तर तिचा खर्च येतो. आता बघा एकंदरीत जे काय वाळीचा भाव आहे तो जवळजवळ 6,000-6,500 रुपये ब्रास आहे. आणि जर आपण समजा लमसम पकडलं 2 ब्रासची गाडी जी काही गाडी आहे तर ती गाडी साधारणतः जर पकडली आपण 12,500ला, म्हणजे आमच्या तर म्हणजे जे काय भाग आहे आमचा समजा अहमदनगर जिल्हा, आणि जवळजवळ त्या ठिकाणी समजा 2 ब्रासची वाळूची ट्रक जर घेतली तर ती येते 13,000च्या आसपास. आणि पण आपण इथे पकडले त्याचा खर्च जर पकडला तर तो खर्च आपल्याला येतो जवळजवळ 25,000 रुपयाच्या आसपास खर्च येतो. त्याच्यानंतर साधारणतः 3 ब्रास खडी लागते त्याच्यासाठी, जवळजवळ 3 ब्रास खडी आहे ती. हां, आता जर 2 ब्रास खडी आहे, 2 ब्रास खडीचा एक आपण डंपर म्हणू किंवा ट्रक आहे, तो येतो जवळजवळ किती 7,000 रुपयाला, म्हणजे आपल्याला 3,500 रुपये ब्रास आपल्याला पडते. आणि मग आपल्याला 3 ब्रास जर म्हटली तर त्याच्यासाठी आपल्याला खर्च येईल जवळजवळ 10,500 रुपये खर्च त्याच्यासाठी येतो. त्याच्यानंतर सिमेंट गोणी, सिमेंट गोणी बघा, सिमेंट जर आपण केलं विचार तर आता 325 रुपयाला साधारणतः गोणी आहे, गुणुले जवळजवळ 90 गोण्या लागतात. आता जर 90 गोण्यांचा जर आपण विचार केला तर आपण जवळजवळ ते पकडा किती, हे जवळजवळ 9 त्रिक 27 आणि जवळजवळ आपण साधारणतः लमसम 30,000 रुपये पकडा आपण, त्याच्या पण लमसम 30,000 पकडा. कधी एखादं गोणी तुमची मागं पुढं होऊ शकतात, साधारणतः जास्त कमी त्या गोण्या होऊ शकतात. आणि मग मित्रांनो एकंदरीत बघा, आता हे तुमचे बघा, हे तुमचे झाले तुमचे विहीर खोदण्याचे 50 फुटाचे 3.5 लाख रुपये, 4 ब्रास वाळूचे 25,000 रुपये, 3 ब्रास खडीचे 10,500 रुपये, त्याच्यानंतर तुमचे सिमेंटचे 325 गुणिले 90 म्हणजे ते आपण लमसम 30,000 पकडलेत. त्याच्यानंतर त्याला लागतं स्टील. आता एवढ्या कामासाठी जवळजवळ मित्रांनो 400 425 किलो स्टील लागतं. आणि जर आपण मित्रांनो साधारणतः आता त्याच्यावाला रेट साधारणतः 60-65 रुपयाच्या आसपास रेट साधारणतः मार्केटला चालू आहे. आता जर आपण विचार केला तर 6 चौक 24 परत 6 3 12, म्हणजे आपण त्याच्यासाठी सुद्धा त्याच्यावर समजा वाहतूक वगैरे सगळ्या गोष्टी पकडल्या तरी आपल्याला 30,000 रुपये जवळजवळ स्टीलला लागतात. आता हे झाले त्याच्यावाले आता हे झाले त्याचे पैसे स्टीलचे. आणि मग त्याच्यानंतर महत्त्वाचं जर समजा तुमच्याकडं पाणी असेल तर ठीक आहे, गोष्ट एकदम उत्तम आहे. पण पाण्याची जर व्यवस्था नसेल तर मग तुम्हाला पाणी टँकर लागतो ना हो, मग तुम्हाला पाणी टँकर लागणार. पण पाणी टँकरचा जर आपण विचार केला तर जवळजवळ तुम्हाला तेवढ्या कामासाठी जवळजवळ एवढं काम 8 दिवस जातं, नंतर तुम्हाला 8 दिवसामध्ये 3-4 टँकर लागतात, त्याच्यानंतर परत पाणी मारावं लागतं. म्हणजे जवळजवळ तुमचे पाणी टँकर होतात जवळजवळ साधारणतः 10 जरी पकडले तरी त्याचे तुमचे पैसे जातात समजा 10,000 रुपये हे तुमचे पाणी टँकरला गेले. आणि मग आणखीन त्याच्यानंतर पुढं काय खर्च येतो का, ज्यावेळेस तुम्ही विहिरीला कडं टाकता आणि ते कडं टाकल्यानंतर खालून वरपर्यंत थोडं 4-5 फूट झालं, मग तुम्हाला बाजूला भराव टाकावा लागतो, मग त्याला ट्रॅक्टर किंवा JCB त्या गोष्टी मागाव्या लागतात. आणि जर तो खर्च जर पकडला तर तो जवळजवळ 5-1 हजार रुपये तो खर्च येतो. असा असा एकंदरीत आपल्याला तेवढा खर्च येतो त्याच्यामध्ये. आणि मग आता जर आपण ह्या सगळ्या खर्चाची जर टोटल काढली तर त्या खर्चाची टोटल बरीचशी येते. आता त्याच्यानंतर परत हा सगळा गोष्ट, आता त्याच्यानंतर याच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहिली कड्याची मजुरी. बघा तुमचे कडे मजुरी जी आहे बघा, ती कड्याची मजुरी जर आपण विचार केली तर एकंदरीत बघा आता हे जवळजवळ किती 13 फूट कामासाठी जवळजवळ 35,000 रुपये गेले माझे, आणि म्हणजे जवळजवळ ते 3,000 रुपये साधारणतः फूट, म्हणजे त्यामुळे त्यांचं सेंटरिंग आलं, मजुरी बिजुरी सगळी आली. आता जर 3,000 रुपये फूट पकडलं तरी जवळजवळ साधारणतः आपण 12 फूट जरी काम केलं तरी त्याची लमसम आपण त्याला 1,000 कमी देऊ शकतो, म्हणजे ते 35,000 रुपये ते झाले. आणि म्हणजे आता एकंदरीत जर आपण विचार केला तर बघा आपल्याला टोटल खर्च किती येतोय आता त्याचा आपण मित्रांनो सगळा जो आहे आता एकूण सगळा टोटल आपण कॅल्क्युलेशन करूया त्याचं. आता त्याचं कॅल्क्युलेशन बघा, आता हे बघा इथे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्या. 7,000 रुपये प्रति फुटाप्रमाणे 50 फूट 3.5 लाख रुपये, 4 ब्रास वाळूचे 25,000 रुपये, 3 ब्रास खडीचे 10,500, मग सिमेंटच्या 90 गोण्या जवळजवळ 30,000 रुपये, 425 किलो स्टील त्याचे 30,000 रुपये, नंतर तुमची वॉटर टँक आहे त्याचे 10,000 रुपये, JCBचे 5,000 रुपये, कड्याची मजुरी ही तुमच्या जवळजवळ तुमचं 12-13 फूट कडं होणार आणि त्याचे तुमचे जवळजवळ ते गेले किती 35,000 रुपये. मग आता आपण याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला बघा मित्रांनो याच्यासाठी खर्च किती येतोय टोटल. आता आपण त्याची मित्रांनो टोटल खर्च काढू. बघा आता इथे बघा हे 3,50,000 रुपये आपले हे झाले विहिरीचे खोदायचे झाले. त्याच्यानंतरची काय आपलं पुढचं काय आहे बघा, त्याच्यानंतर हे 25,000 आणि 10,500 रुपये, त्याच्यानंतर हे 25,000 रुपये तुमचे वाळूचे झाले, 10,500 रुपये तुमचे हे खडीचे झाले, 30,000 रुपये तुमचे सिमेंटचे झाले, 30,000 रुपये तुमचे स्टीलचे झाले, 10,000 रुपये तुमचे पाण्याचे झाले, 5,000 रुपये तुमचे JCBचे झाले आणि त्याच्यानंतर आपलं शेवटचं काय होतं 35,000 रुपये तुमची ही जी आहे ती तुमची मजुरी गेलेली आहे, म्हणजे 4,95,500. म्हणजे बघा इथे आपल्याला टोटल आपण लमसम पकडलं बघा, एकूण रक्कम जर म्हटली तर बघा ही एकूण रक्कम आपल्याला जाते 2-4 हजार इकडे तिकडे जरी पकडलं तरी 5 लाख रुपये, 5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला जर पठार भागामध्ये विहीर खोदली आणि 12-13 फुटाचं कडं जर तुम्ही खोदलं तर तुम्हाला हा एवढा खर्च मित्रांनो बघा एकंदरीत हा जो खर्च आहे बघा हा एवढा खर्च तुम्हाला 5 लाख रुपयाचा खर्च येतो.
आता बघा याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं काय सांगितलं डिटेल बघा एकदा. जर 50 फुटाची विहीर तुम्ही पठार भागामध्ये खोदली तर मी तुम्हाला पठार भागात सांगतोय, कारण जर तुम्ही बागायती भागामध्ये खोदली तर तुम्हाला कडं जे आहे ते कडं तुम्हाला जास्त खोलपर्यंत घ्यावं लागतं. तर कारण म्हणजे जर तुम्ही 50 फुटाची विहीर खोदली तर तुम्हाला कदाचित 30 फूट 40 फुटापर्यंतसुद्धा कडं घ्यावं लागेल आणि तुमचा तो खर्च तिथे वाढू शकतो. तर बघा इथे 50 फूट विहिरीचे 3.5 लाख रुपये, 4 बास वाळू 25,000 रुपये, 3 ब्रास खडी 10,500, सिमेंट 30,000 रुपये, 90 गोण्यांचे 425 किलो स्टील 30,000 रुपये, पाण्याच्या टँकरचे जवळजवळ 10,000 रुपये पकडा, 5,000 रुपये JCB आणि कड्याची मजुरी जी 12 फुटाची आहे ती जवळजवळ 35,000, असा 5 लाख रुपये खर्च तुम्हाला जर पठार भागामध्ये विहीर खोदली तर तुम्हाला येतो. आणि मित्रांनो बघा आता मला काही लोकांनी कॉमेंट पण केलं, ज्या तुमच्या भागातला पॉकलन कोणी असेल तर सांगा. काय होतं मित्रांनो बघा, आता ह्या लोकांची सध्या कामं चालू असतात आणि ते जवळ आसपासच कामं करतात आणि तुम्हाला जर दूरवरून तुम्ही एखादा पॉकलंडवाला बोलवला, कारण हे जे आहे तर हे पूर्ण विहिरीचं काम पोकलंडने केलं जातं, JCBनं होत नाही. किंवा तुम्ही आपण म्हणतो आपल्या त्या साधारणतः हे आपण साधारण जुन्या टाईपचे जे आपण म्हणतो तर ते साधारण जुन्या टाईप आपण हे लावलं साधारणतः म्हणजे खाली जाणार लोक खोदणार, मग त्या माडी टाईप माडीमध्ये टाकणार, परत वर खेळणार, क्रेन टाईप जर आपण क्रेननं म्हटलं तर मग त्याच्यासाठी वेळ खूप लागतो आणि आता ते कामं काय कोणी जास्त करत नाही. आणि म्हणून मित्रांनो ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या भागामध्ये पोकलंड असला तर त्या ठिकाणी म्हणजे काय तुमचे पैसे वाचू शकतात, बाहेरून तुम्ही मागवला तर ते तुम्हाला कॉस्टली जाऊ शकतं. आणि मित्रांनो ही तुम्हाला मी माहिती दिलेली आहे का 50 फूट जर तुम्ही 50 फुटाची विहीर खोदली पठार भागामध्ये आणि किंवा जर तुम्ही आपण खडकाळ भागामध्ये म्हणूया, जिरायती भागामध्ये म्हणूया, आणि तर त्या ठिकाणी आपल्याला साधारणतः विहिरीला 5 लाख रुपयापर्यंत खर्च येतो संपूर्ण कडं टाकेपर्यंत. बाकीचा खर्च वेगळा आहे, तुमची लाईट, मोटर वगैरे, पाईप वगैरे तो खर्च वेगळा आहे. आणि मित्रांनो बघा ही माहिती मी आपल्याला जी आहे ती आपल्याला माहिती म्हणजे मी स्वतः विहीर खोदली आणि मला तेवढा खर्च आला आहे आणि म्हणून ही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जर मित्रांनो माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.